अपि शेषपूर्वक पुनःसृतिस्थितावपि पूर्वपश्चिमदिशोरुदन्वती न कथं भिदेति विभुना भिदाकृते कृतसेतुना लसति यः पयोऽन्ततः. शेषपूर्वक पुनःसृते, शेष असे पद पूर्वी येणारी म्हणजेच शेष असे पद असणारे, नाव असणारी, पुनःसृते म्हणजे पुन्हा समुद्रामध्ये वाहणारी, म्हणजे समुद्रातील अंतर्गत नदी असा अर्थ. स्थितौ अपि म्हणजे तिथे आहे तरीसुद्धा, पूर्व पश्चिम दिशोः म्हणजे पूर्व आणि पश्चिम दिशांकडे, उदन्वती म्हणजे समुद्रामध्ये, भिदा म्हणजे भेदज्ञान, कथम कसे काय, न इति नाही, भिदाकृते म्हणजे भेदाच्या ज्ञानासाठी, विभुना म्हणजे श्रीरामाने, पयोन्ततः म्हणजे जलप्रदेशाच्या मध्ये, समुद्राच्या मध्ये, कृतसेतुना बांधलेल्या सेतूने, यहा जो समुद्र, लसती शोभून दिसतो. नारायणाचार्य इथे रामसेतूचे वर्णन करतात. असे सांगितले जाते की जिथे रामसेतू आहे तिथे पूर्वीपासून वाहणारी, समुद्राच्या अंतर्गत वाहणारी शेष नावाची एक नदी आहे. ती सहा महिने पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, तर राहिलेले सहा महिने पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. त्यामुळे नदीकडे पाहून त्याच्या वाहत्या पाण्याचा अंदाज घेऊन दिशा ठरवणे हे नेहमी कठीण जाई. त्यामुळेच ही समस्या सोडवण्यासाठी म्हणजेच या जागी दिशांचे यथार्थ ज्ञान व्हावे म्हणून की काय रामाने या ठिकाणी समुद्राच्या मध्ये रामसेतू बांधला आणि ज्यामुळे हा समुद्र अतिशय शोभून दिसत आहे.